निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून सर्व राजकीय पक्ष मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूरमधील असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमात कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी पुष्पा हरिश्चंद्र दगडे, माथेरान नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी अजय काशीनाथ सावंत आणि खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनील पाटील हे उमेदवार असतील, अशी अधिकृत घोषणा खासदार तटकरे यांनी यावेळी केली. यावेळी पुंडलिक पाटील, पंकज पाटील, प्रमोद राईलकर, पुष्पा दगडे, दिनेश जाधव, योगेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. दरम्यान यावेळी सुधाकर घारे यांनी म्हटले की, माझा पराभव झाला असला तरी कार्यकर्त्यांच्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा उभा राहत आहे. तीनही नगर परिषदेवर पक्षाचा झेंडा फडकेल. बंधू पाटील आणि आमचे मतभेद आता संपले असून आम्ही एकत्र आलो आहोत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील आगामी नगरपरिषद निवडणुकांचे राजकीय समीकरण मोठ्या प्रमाणात बदलणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका खऱ्या अर्थाने आपण अगदी ताकद लावून जिंकू यासाठी आपण खऱ्या अर्थाने आता काम करणं गरजेचं आहे. आमचं चंद्रआप्पाचं सुद्धा चांगलं काम आहे. मागच्या मला वाटतं नगरपालिकेला त्यांनी निवडणूक नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. अगदी पाच सहाशे मतांनी त्यांचा पराजय पराजय झाला होता. पण चंद्रआप्पा, आता तुम्ही आप्पांच्या आणि सुनील भाऊच्या सोबत आलात, आता तुम्हाला कशाची घाबरण्याची गरज नाही. मी तुमच्या सोबत आहे, आता ते साहेब तुमच्या सोबत आहे आणि सर्व प्रमुख पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत. आपण चांगलं काम करू. आपण सर्वांनी अगदी मनापासून काम करावं. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा लवकरच लागतील, त्यासाठी सुद्धा साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण आपल्या आपल्या जी चढावड चालले ती चढावड सुद्धा आपण एकत्रित बसून कुठे थांबवली पाहिजे. आपल्याला पंचायत समिती सुद्धा कर्जत असेल, खालापूर असेल, त्या सुद्धा आपल्याला जिंकायच्या आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये दहा जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यामध्ये खालापूरमध्ये चार असतील, खोपोलीमध्ये सहा असतील. या सुद्धा दहा जिल्हा परिषदपैकी जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य आपल्याला जिंकायचे आहेत. यासाठी आपल्याला सगळ्यांना मनापासून काम करायचं आहे.